चिमूर ताडोबा व्याघ्र प्रकल्पात विनापरवाना पर्यटन रस्त्याने अपप्रवेश करणे पर्यटकास महागात पडले असून वन विभागाने पर्यटकांवर दंडात्मक कारवाई केली आहे. ताडोबातील व्याघ्र दर्शनासाठी देश विदेशातील पर्यटक ताडोबात येत असतात. विविध सेलिब्रिटींना सुद्धा ताडोबातील वाघ भुरळ पाडतात. व्याघ्र दर्शन करताना दिलेल्या नियमाचे पालन करूनच व्याघ्र दर्शन करावे लागते, पण काही पर्यटक अतिउत्साहात नियमाची पायमल्ली करताना आढळून येतात. 9 मे रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास निमढेला गेट परिसरात MH 49 BK 2818 या क्रमांकाचे सविता ताकसांडे यांच्या मालकीचे चारचाकी वाहनाने विनापरवाना पर्यटन रस्त्याने अपप्रवेश करताना सफारी पर्यटकांना आढळले असता सफारी गाईड यांनी वन विभागाला दूरध्वनीद्वारे माहिती दिली. वन परिक्षेत्र अधिकारी किरण धानकुटे यांच्या मार्गदर्शनात रेंजर ऑफिसर मोहन हटवार, वनरक्षक बोपसे, STPF team यांनी सविता ताकसांडे यांच्यावर 5000 रुपयांची दंडात्मक कारवाई केली. Vidarbha news bureau, Chandrapur.